या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. मंडळी, पितृपक्षात संपला की त्यानंतर नवरात्र उत्सवाला सुरुवात होते आणि आता लवकरच नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर यावर्षीचा शारदीय नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला कोणते नियम पाळायचे आहे, त्याचबरोबर महिलांनी कोणत्या चुका करायच्या नाही, महिलांनी कोणते कामं अजिबातही करायची नाही याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे नवरात्रीत नेमके कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, कोणते कामं आपल्याला करायचे नाही याबद्दलची सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना आपल्या कुलदेवीचं नाव कमेंटमध्ये जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला पहिला नियम असा पाळायचा आहे, तो म्हणजे आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना करत असतो किंवा कलश स्थापना करत असतो. तर आपण जी कलश स्थापना करतो, जो घट बसवतो, त्याला नऊ दिवसांमध्ये हलवायचं नसतं, तो तसाच त्या जागेवरती स्थिर ठेवायचा असतो. त्यानंतर दुसरा नियम असा असतो, तो म्हणजे आपण आपल्या देवघरातील जे टाक असतात ते देखील विड्याच्या किंवा नागलीच्या पानांवरती तिथे घटाजवळ मांडत असतो. तर त्या टाकांना देखील नऊ दिवस आपल्याला स्नान घालायची नसते, देव तसेच त्या विड्याच्या पानावरती ठेवायचे असतात. तिसरा नियम नवरात्रीमध्ये असा पाळायचा आहे, तो म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांसाठी स्त्रिया उपवास करतात, बरेच पुरुष देखील उपवास करत असतात. तर या उपवासामध्ये, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये घरामध्ये कोणत्याही प्रकारचे भांडणं, कलह किंवा कटकटी आपल्याला घालायचे नाही, कारण ज्या घरात शांती असते तिथे सुख समृद्धी येते, देवी माता देखील तिथेच प्रसन्न होते. तर हा नियम आपल्याला पाळायचा आहे. त्यानंतर आपल्या रागावरती कंट्रोल ठेवायचा आहे. या उपवासाच्या दिवसांमध्ये, या नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला खोटं देखील बोलायचं नाहीये. केवळ नऊ दिवसांसाठीच नाही तर अशा गोष्टी आपण कधीच करायच्या नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. तर या कालावधीमध्ये आपल्याला महिलांना दुखवायचं नाहीये, त्यांचा आदर करायचा आहे. फक्त नऊ दिवसच नाही तर दुर्गा देवीची आपल्यावर कृपा राहावी, देवी माता आपल्यावर प्रसन्न राहावी यासाठी नेहमीच आपण स्त्रियांचा आदर करायचा आहे.
पुढचा नियम असा की आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करतो. घटस्थापना केल्यानंतर तिथेच आपण अखंड दिवा देखील प्रज्वलित करत असतो. तर आपण नऊ दिवसांसाठी हा अखंड दिवा लावलेला असतो, त्यामुळे आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घर डायरेक्ट बंद करून, रिकामं सोडून, घरात कोणताही सदस्य नसताना घर बंद करून कुठेही जायचं नाही. कारण ज्यावेळेस आपण अखंड दिवा लावलेला असतो त्यावेळेस घरात एक तरी व्यक्ती असली पाहिजे असा नियम आहे.
नवरात्रीचे आपण उपवास करतो, नवरात्रीचे नऊ दिवस आपण देवी दुर्गेची सेवा करतो, मनोभावे पूजा करतो.
तर उपवास देखील आपण करत असतो. तर या नऊ दिवसांमध्ये जे लोक दुपारी झोपायची ज्यांना सवय असते तर शक्यतो ज्या दिवशी आपल्याला उपवास असतो त्या दिवशी दुपारी झोपायचं नसतं. त्याऐवजी आपण देवाची पुस्तकं वाचायची आहे, देवीचं एखादं तुम्ही पारायण करू शकता. फक्त उपवास चालू असताना आपण दुपारी झोपणं टाळायचं आहे. नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास बरेच जण करतात, पण जर आपल्याला काही त्रास असेल, आपण काही आजारी असेल, आपल्याला उपवास झेपणार आहे की नाही हा विचार करूनच मग हे नवरात्रीच्या नऊ दिवसांचे अपवा उपवास आपण करायचे आहे. काही लोकांनी बऱ्याच दिवसांपासून नवरात्रीचे उपवास पकडलेले असतील, पण यावर्षी काही कारणास्तव तब्येतीच्यामुळे जर उपवास करणं शक्य नसेल तर उठते बसते उपवास केले तरीही चालेल. समजा आपण उपवास करत असताना एखाद्याला बीपी शुगरचा प्रॉब्लेम असेल, एखादी महिला बाळंतीण झालेली असेल, बाळ छोटं असेल किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल तर अशा लोकांनी उपवास करताना काळजी घ्यायची आहे, जास्त वेळ उपाशी राहायचं नाहीये. त्यानंतरचा पुढचा नियम आपल्याला नवरात्रीमध्ये असा पाळायचा आहे की जे लोक उपवास करतात नवरात्रीचा तर त्या लोकांनी लिंबू कापायचं नाहीये. लिंबू कापणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसात उपवास करत असताना लिंबू शक्यतो त्या व्यक्तींनी कापायचं नाही. त्याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये मांसाहार, मद्यपान यासारख्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये दाढी करायची नाही, नखे कापायची नाही, त्याचबरोबर केस कापू नये असं देखील सांगितलं जातं. पुढचा नियम नवरात्रीमध्ये आपल्याला असा पाळायचा आहे ते म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला दारू, मांसाहार यांच्यापासून अंतर ठेवायचं आहे. त्यानंतर चामड्याच्या ज्या वस्तू असतात त्या आपल्याला परिधान करायच्या नाही. जसं की एखाद्याकडे चामड्याचा बेल्ट असू शकतो, बॅग असू शकते, चप्पल, बूट हे देखील चामड्याचे असू शकतात. तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला चामड्याच्या कोणत्याही वस्तू ज्या चामड्यापासून तयार केलेल्या आहे अशा वस्तू आपल्याला परिधान करायच्या नाहीये. देवी दुर्गेची मनोभावे आपल्याला नऊ दिवस पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्यामुळे देवी सर्व भक्तांचे दुःख दूर करते आणि आर्थिक काही समस्या असतील तर त्यांच्यापासून देखील आपल्याला मुक्ती मिळते. एखाद्या महिलेला नवरात्रीत मध्येच मासिक पाळी आली आणि तिने जर घरात घटस्थापना केली असेल तर त्या घटस्थापनेपासून, त्या पूजेपासून त्या महिलेने दूर राहायचं आहे. घरातील पुरुषाकडून किंवा इतर सदस्याकडून त्या घटस्थापनेची पूजा किंवा घटाला पाणी घालणं यांसारखी कामे करून घ्यायची आहे. महिला नवरात्रीचा उपवास करतायत तर अशा महिलांनी या नवरात्रीच्या कालावधीमध्ये काळ्या रंगाची कपडे परिधान करायची नाहीये. नवरात्र सुरू असताना मध्येच आपल्याला सुतक पडलं, विटाळ आला तर मग काय करायचं? तर दुसऱ्या कुळातील जे लोक असतात आपल्या शेजारी, समजा दुसऱ्या आडनावाचे लोक राहत असतील किंवा आपल्या गावातील इतर जे दुसरे लोक राहतात ज्यांना सुतक नाहीये, विटाळ नाही, आपले जे भाऊबंद नाहीये, तर अशा लोकांकडून तुम्ही आपल्या घरातील घटाला माळपाणी, पूजा अर्चा करून घ्यायची आहे.
महिलांनी जी घटस्थापना केलेली असते तर त्या घटस्थापनेला, त्या घटाला दररोज माळ घालायची आहे. तर नऊ दिवसांच्या नऊ माळा कोणत्या याबद्दलचा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर पोस्ट करेल. तर त्यानुसार आपण नऊ दिवस घटस्थापना केलेली असते तर त्या घटस्थापनेला, घटाला, त्या कलशाला आपल्याला नऊ दिवस दररोज पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर नऊ दिवस नऊ माळा देखील घालायच्या आहेत. नवरात्रीचं व्रत आचरण करत असताना नेहमी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. इतर वेळी तुम्ही सकाळपर्यंत झोपलं तरी चालतं, परंतु नवरात्रीमध्ये हा नियम पाळणं आवश्यक आहे. संपूर्ण नवरात्रीचे नऊ दिवस ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म आटपून घ्यायची. नित्यकर्म आटपून झाल्यानंतर अंघोळ करायची. सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला अर्घ्य देऊन आपल्या दिवसाची सुरुवात आपल्याला करायची आहे. त्यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या ती त्या पद्धतीने देवीचं, त्या घटाची पूजा करून घ्यायची आहे. देवीचं पूजन झालं की त्यानंतर तुम्ही देवीचं नामस्मरण, जप, मंत्र, श्लोक पठण करू शकता. नवरात्रीचा कालावधी हा दुर्गा देवीचं पूजन, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानला जातो. त्यामुळे या दिवसांमध्ये तुम्हाला शक्य होईल तितकं देवीची नामस्मरण, उपासना आपण करायची आहे.
नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जे लोक व्रत करतात तर आहाराच्या बाबतीत देखील आपल्याला काही नियम पाळायचे आहे. बटाटे, तळलेले तेलकट पदार्थ या पदार्थांचं शक्यतो आपण सेवन करायचं नाही, कारण या कालावधीत आपण बटाटा जर अधिक प्रमाणात खाल्ला तर आपल्या शरीराचं स्थूलत्व वाढतं, त्याचबरोबर आळस देखील वाढतो. तळलेले तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे ॲसिडिटी वाढते, पोटाचे विकार उद्भवू शकतात. त्याचबरोबर कांदा, लसूण यांच्यासारखे जे तामसी पदार्थ आहे ते देखील खाणं आपल्याला टाळायचं आहे. नवरात्रीच्या व्रत करत असताना सकस, सात्विक, पचायला सोपा, हलका आहार घ्यायचा आहे. जसं की राजगिराचे लाडू असतील, शक्यतो फलाहार करायचा आहे, त्यामुळे आपल्याला कोणताही त्रास होत नाही, पोटाचे विकार उद्भवत नाही. म्हणून दूध घ्यायचं, फलाहार करायचा, बाकी राजगिराचे लाडू वगैरे आपण खाऊ शकतो. शक्यतो महिला वर्ग नवरात्रीचा उपवास जास्त प्रमाणात करत असतं. तर या कालावधीमध्ये जे कोणी नवरात्रीचा उपवास करताय तर त्यांनी शक्यतो प्रवास करणं टाळायचं आहे. घरीच राहून देवीची सेवा उपासना करायची आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणते नियम पाळायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.